नमस्कार मंडळी, आत्तापर्यंत आपण पाहिलं की आरोही आणि सत्या पुण्याच्या त्या बुधवार पेठेत गेलेत, जिथे अम्माला शोधायला अनुच्या. पण अम्माने तर इन्कार केला आहे. ती त्या मुलीलाही ओळखत नाही आणि कुणालाच ओळखत नाही असं तिने स्पष्ट सांगितलं आहे. तसं आता सत्याने आपला पोलीस खाक्या दाखवला. बघूयात आपण आता पुढे काय झालं. आम्ही दोघं पोलीस आहोत. ही मुलगी आम्हाला सापडली आहे आणि जेव्हा हिला आम्ही ओळखीचं कुणाचं तरी स्केच काढू म्हटलं तर हिनं तुमचं वर्णन केलं. सत्याने सगळं डिटेल्समध्ये न सांगता शॉर्टमध्ये सांगितलं. बरं, पण मी ओळखत नाही. आता जाऊ शकता तुम्ही. पोलीस शब्द ऐकून ती बाई जरा गांगरलीच होती. What do you mean? तुम्ही ओळखत नाही ते? आता मात्र सत्याला जाम राग आला होता. ती मुलगी तुम्हाला अम्मा म्हणून हाक मारत आहे. तिने जे आपल्या अम्माचे म्हणजेच तुमचं वर्णन करून आम्हाला सांगितले त्याप्रमाणे आम्ही स्केचद्वारे तुमचा शोध घेतला. ते काय असंच? अशीच तिने ढगात गोळी मारली आहे का? सत्या जाम वैतागला होता. हे बघा, तिची आई मेली त्या दिवशी ही पोरगी बी आमच्यासाठी मेली. हां, पर आता तुम्हाला हिला इथे कोठ्यावर बसवण्यासाठी ठेवायचं असेल तर आम्ही तयार आहोत. ती बाई अम्मा हसत बोलली आणि ते ऐकून दोघे क्षणभर चाटच पडले. कानातून धूर निघावा आता इतका राग आरोहीलाही आला. लाज वाटते तुम्हाला एक बाई अम्मा म्हणायला. शी, आई नावाच्या शब्दालाही आज तो कलंक लागला आहे. आरोहीने पुढे सरकून त्या अम्माच्या थोबाडीत मारली. ए बाई करून तशी अम्मा तिच्या अंगावर धावून आली. आरोही चल, असल्या बाईबरोबर बोलण्यात काही अर्थ नाही. आपल्या रागावर कसाबसा कंट्रोल करत आरोहीला सत्या खेचतच बाहेर आणतो. कडेवर अनुला घेतलं होतं. अनु मात्र कंटिन्यू रडत होती. तिला समजावणं गरजेचं होतं. दोघींना घेऊन तो गाडीजवळ जातो आणि अक्षरशः आरोहीला आत ढकलतो व तिच्या मांडीवर अनुला ठेवतो व स्वतःही पटकन ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो. का का सर तुम्ही मला असं आणलं? त्या बाईचं थोबाड चांगलं रंगवलं असतं ना मी. कशी बोलत होती ती आपल्या अनुबद्दल. दात ओठ खात आता मोठमोठ्याने श्वास घेत आरोही बोलते. डोक्यात प्रचंड राग होता त्या बाईबद्दल आणि त्यात त्याने असं आणलं होतं तिला, तेही काही मिनिटातच, की पहिले तर तिला आपल्याबरोबर काय होते हेही कळलं नव्हतं.
आणि थोबाड रंगवून काय केलं असतं? मॅडम, मॅडम आरोही, आपण तिच्या अड्ड्यावर गेलो होतो. आजूबाजूला किती तिची लोकं आहेत ते माहीत नाही. आणि असं असताना तुम्ही ऑलरेडी एक लगावून प्रकरण अंगावर ओढून घेतलं होतं. अजून मार देऊन काय हे प्रकरण वाढवायचं होतं का? तो गाडी स्टार्ट करत शांततेत बोलतो. व्हॉट? काय बोलताय सर हे तुम्ही? तुम्ही एक पोलीस आहात हे विसरलात वाटतं. जे त्या लोकांना भीत आहात. ती जोरात ओरडून बोलते आणि तिचा आवाज ऐकून इतक्या वेळ रडत असलेली अनु एकदम चुप बसते. फक्त या दोघांकडे एखाद्या बॉलप्रमाणे पाहत असते. आरोही, अगं जरा हळू ना, किती जोरात ओरडतेस? आणि अनुला असं दचकलेला पाहून तो आता प्रचंड रागात बोलतो. अँड I know की मीही एक पोलीस आहे आणि मी अशा लोकांना घाबरत तर बिलकुल नाही. मी असं वागलो कारण सोबत तुम्ही दोघी होत्या माझ्यावर सरांनी खूप विश्वासाने ही जबाबदारी दिली होती. तो नंतरचं बोलणं जरा सावकाशपणे बोलतो. सर, आम्ही आमची स्वतःची जिम्मेदारी घेऊ शकतो, इतकी काळजी करायची गरज नाही. मी एक पोलीस आहे आणि ब्लॅक बेल्टही माझा झाला आहे. ती रागात बोलते. वाव, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. तो कुचकट हसून स्टेअरिंगवर हात मारत बोलतो. आणि इकडे अनु परत मोठमोठ्याने रडायला लागते. आता तुला काय झालं बाई? आत्ता तर शांत होत झाली होतीस की. सत्या तिच्याकडे रागात पाहत म्हणतो. दिदे, का ग, का ग अम्माने मला ओळखलं नसेल? ती रडतच बोलते. अनु, ती अम्मा तुझी वाईट व्यक्ती आहे, विसर तिला. आरोही तिचे अश्रू पुसत म्हणते. हो, कधी कधी ती मारायची आम्हाला, पण आई माझी तिला मग ओरडायची सुद्धा. ती निष्पाप मनानं सांगत होती. आई तुझी ओरडायची म्हणजे? म्हणजे ही अम्मा तुझी आई नाही आहे? आता मात्र गाडी एका साईडला घेत सत्या ओरडत बोलतो. नाही, माझी आई तर. ती बोलता बोलता परत रडायला लागते. ओ गॉड, ही आता परत रडायला लागली. आरोही, तू काढ तिची समजूत, मी आलोच, म्हणत सत्या आता वैतागत बोलतो. आरोही मात्र त्याच्यावर रागवते की तो असा एकटा तिला सोडून गेला म्हणून. त्यात ही केस अजून गुंतली गेली होती. इतका वेळ अम्माच तिची आई आहे असं वाटत असताना आता कळत होतं की तिची आई तर दुसरीच कोणी आहे. हे हाय, रुपाली भोसले, राईट? तो बाहेर येऊन एका शांत ठिकाणी उभा राहून सिगारेट फुंकतच होता की समोर एक त्याच्याच वयाच्या मुलीला पाहून तो बोलला.
बुधवार पेठेतून ते जस्ट बाहेरच पडले होते. त्या मुलीने साडी नेसली होती, कपाळावर टिकली आणि गळ्यात एक छोटंसं मंगळसूत्र होतं. केसांची एक वेणी घालून पुढे घेतली होती ती वेणी तिने. नाही, तुमचा सर काहीतरी गैरसमज होतोय, ती बाई उर्फ मुलगी इकडे तिकडे पाहत गडबड करत बोलते आणि चालायला लागते. अगं रुपाली, हे, तो मागून हाक मारतो, पण ती मुलगी काही केल्या थांबत नव्हती. How dumb she is. मी तिला चांगलं ओळखतो, आज नाही तर लहानपणापासून. तो सिगारेटचा एक कश ओढत बोलतो, पण तिलाही अजून तो पाठमोरी पाहत होता. ती मुलगी अधूनमधून त्याच्याकडे पाहायची आणि तो आपल्याकडेच पाहतोय हे पाहून परत घाबरून आपल्या चालण्याचा स्पीड वाढवते. पण नंतर तो शॉक होतो जेव्हा ती त्याला तिथूनच आत जाताना दिसते जिथून ते आत्ता आले होते. ही तिकडं काय करते म्हणत तोही आता तिच्या मागे जातो, झपाझप पावले टाकत, आणि ती त्याला त्याच लहान महालात गेलेली दिसते. पण आता ती मागे वळून पाहत नव्हती. मात्र त्याच्यासाठी हा अजून एक मोठा धक्का होता. पण आता कुठे त्याला ती इतकी का घाबरली आपल्याला पाहून याचं कारण समजलं होतं. हा तुझा सत्यापन्ना असा आपल्याला गाडी सोडून कुठे गेलाय काय माहीत. सत्या जाऊन अर्धा तास झाला होता, पण अजून परत आला नव्हता. त्यामुळे इकडे आरोही सुद्धा जाम वैतागली होती गाडीत बसून. त्यात अनुसुद्धा भूक लागल्याने केव्हाची रडत होती. अनुबाळ, तुला भूक लागली आहे का? ती एकदा खिडकीतून बाहेर बघत हळूच तिला विचारते. तशी अनु रडतच हो मध्ये मान हलवते. ओ डार्लिंग, बरं ऐक, मी बाहेर जाऊन ते समोर वडापाव आहे ना तो घेऊन येते, तोपर्यंत तू खाली उतरू नकोस हा, आलेच मी. ती समोरच्या एका गाड्याकडे बोट करत म्हणते. समोरच एक गाडी होती वडापावची. अनु आता आपलं रडणं थांबवत हो बोलते. तशी ती आपली पर्स सावरत बाहेर पडते. वडापाववाला जवळच उभा होता, अगदी हाक मारण्याच्या अंतरावर. व शिवाय जास्त गर्दीही तिथे नव्हती, त्यामुळे ती पटकन घेऊन येते. तेवढ्या 5 मिनिटातही आरोहीचं तिच्यावर लक्ष होतंच आणि अनुही शांत बसून होती गाडीत. हे घ्या गरमागरम वडापाव म्हणत ती वर्तमान पेपरचा तो रॅपर काढत बोलते. खा तू पण म्हणत तिच्या हातात देते. तर अचानक अनु त्या पेपरमध्ये पाहत आई असं अस्पष्ट बोलते. पण नेमकी त्यावेळी आरोही खाण्यात मग्न असते, खूप भूक लागली असल्याने. ही तुझी आई आहे? एक फोटो पाहत आरोही तिला विचारते, कारण मगाशी ती त्या फोटोला पाहून अस्पष्ट असं आई म्हटलेलं तिने खाता खाता खरं तर ऐकलं होतं, पण भरभर खाण्याच्या नादात ती विसरली होती. पण अनु मात्र अजूनही त्या फोटोकडे पाहत होती अधूनमधून, आणि परत तिचे डोळे पाण्याने भरून आले होते. तिच्यासाठी शॉकिंग होतं सर्व. ही हो, ही माझी आई आहे, अनु आपल्या उलट्या हाताने पुसत म्हणते, पण हुंदके देणं चालूच होतं. व्हॉट? आता तर तिने डोक्यावर हात मारला. तू आधी का नाही सांगितलं? ती घाबरून बोलली. काय झालं अनु आरोही? काय नाही आधी सांगितलं? तोच गाडीचा दरवाजा ओपन करत सत्या बोलला. हे नाही सांगितलं तिने आपल्याला, म्हणत त्या वर्तमानपत्रावरील एका बाईचा फोटो दाखवत ती म्हणाली. तसं तोही एकटक पाहत राहिला क्षणभर. अरे, ही तर तीच गुन्हेगार आहे ना, जिने नंतर आत्महत्या केली? तो पेपर हातात घेऊन बोलला. हो, त्याच त्या आहेत, तिनं आता थोडं दुःखी स्वरात म्हटलं. हां, मग तुला ते एवढं तोंड पाडायला काय झालं? तिचा स्वर त्याने चटकन ओळखला. आणि एका गुन्हेगारासाठी तू अनुवर का चिडत आहे? सत्या, माझी आई वाईट नव्हती, तोच रागात गाल फुगवून अनुच हाताची घडी घालत बोलते. पण मी कुठे? तो पुढे बोलणार की तोच त्याला तिचं बोलणं क्लिक होतं. काय म्हणालीस तू आत्ता? आई? ही तुझी आई आहे? आता झटका बसायची पाळी आरोहीनंतर त्याची होती. हो, माझी आई आहे. पण कुठे आहे ती? मला शोधत असेल का? मला तिच्याकडे आत्ताच्या आत्ता जायचं आहे, हट्ट करत ती बोलली आणि रडायला लागली. हो अनुबाळ. आरोहीला तिचं रडणं आता पाहवत नव्हतं. आता त्या बिचारीला कसं काय सत्य सांगायचं की तिची आई आता या जगातच नाही? हा प्रश्न तर दोघांना पडला होता. बाळ, तुझी आई ना मुंबईतच आहे हं, ती लवकर आपल्याला भेटेन, तुला भेटेन हं. तिचं रडणं थांबावं या घडीला असा विचार करत सत्या खोटं बोलला. तसं आरोहीने त्याच्याकडे रागात पाहिलं, कारण ती विचार करत होती की तिला सत्य तिच्या भाषेत जितक्या लवकर सांगता येईल तेवढं तिच्यासाठी चांगलं आहे. म्हणजे तिला आणि तिथे त्याने असं खोटं बोललेलं तिला आवडलं नाही. पण सध्या ती शांत बसते. हो, मग माझी आई मला कधी भेटणार? तिने आपले अश्रू पुसत जरा खुशीनंच विचारले. आपण मग आत्ता मुंबईत जायला निघूयात ना? हो, आपण उद्या निघू हं. मला जरा इथे एक काम आहे आज रात्री, मी ते लवकर करतो, मग आपण उद्या सकाळी सकाळी निघूयात हं. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतो. इथे काम आणि तेही रात्री? आरोहीला मात्र मनात प्रश्न पडतात. रात्री सर तुम्हाला काय काम? ती मनातला गोंधळ त्याला विचारते. It's none of your business आरोही, ते माझे पर्सनल काम आहे, तो आवाजाला आपल्या धार आणत म्हणतो आणि कार चालवायला लागतो. आरोही मात्र त्याचं बोलणं ऐकून मनातच धुसफूस करत राहते. तो मग एका हॉटेलवर गाडी थांबवतो जेवण्यासाठी.
अरे मावशी, तू कधी आलीस? तिच्या मेन्शनमध्ये त्यांनी प्रवेश करताच की साठी ओलांडलेली बाई या तिघांसमोर हसत उभा राहते. तसं आरोही तिच्या पायाला स्पर्श करून विचारते, अहो अहो ताई, हे काय करताय? पण तशा त्या मावशी मागे आपला पाय घेतात. मगाशीच आले ते, मला कळलं की तुम्ही ताई परत आला आहात म्हणून. मग तिने असं पाया पडल्याने मावशीला लाजल्यासारखं झालं होतं. ह्या कोण म्हणायच्या? अणू मात्र त्या दोघींकडे एकटक पाहत असल्याचे लक्षात येताच मावशी हसून तिच्या हनुवटीला एका हातात पकडत विचारते, ती आपली लेकच समज तू मावशी, जशी मी आहे ना तुला तशी. ती हसून बोलते खरी, पण त्या हसण्यात उदासीनता असते. हो का, चांगले चांगले, त्याही हसून मान डोलवतात. पण तेवढ्यात त्यांचं लक्ष आता इतका वेळ घुटमळणाऱ्या सत्याकडे जातात. हिरोसारखा हँडसम गडी पाहून त्या आधी खुश होतात आणि तिला डोळ्यांनीच भारी आहे म्हणून चिडवायला लागतात, असं वाटून की ते तिचे मालक म्हणजेच नवरा आहेत म्हणून. मावशी, हे माझे सर आहेत, माझे सिनियर सत्या. मावशीचा रोग तिच्या लक्षात येताच ती गडबडून बोलते, कारण त्या खुणावत आहे ते कळत होतं. ओ असं का? पण ते ऐकून आता मावशीचा चेहरा पडला. पडला का? नमस्ते सर, मी मावशी. त्या पण तसंच ओढाताण करत थोडीशी स्माइली आणत म्हणतात. हो कळलं ना. पण तो चेहऱ्यावर इयर टू इयर स्माईल आणत बोलतो, कारण त्यानेही मावशी व तिचा नजरेचा खेळ पाहिला होता, जो त्याला एकदम आवडला होता. नमस्ते मावशी म्हणत त्याला पायाला स्पर्श करणार तसं त्या पटकन मागे सरकतात. अहो असं काय करताय, आम्ही छोटी माणसं, नोकर चाकर आहोत या घरचे, त्या मावशी ओशाळून म्हणतात. आणि ते ऐकून तो चाटच पडतो जे आरोहीने केलं होतं त्याला. तिच्या अंगातले संस्कार पाहून तोही काही काळ भारावून जातो. शिवाय तिच्याबद्दल असलेली आत्मीयता अजून वाढते. अहो असं कसं, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात आणि तुमचा आशीर्वाद घेणं तितकंच गरजेचं आहे. तो हसून बोलतो की तो हक्क फक्त तुम्ही तुमच्या या लाडक्या आरोहीलाच दिला आहे. तो पुढे गाल फुगवून म्हणतो. नाही, असं काय बी नाही सर, बघा लवकरच तुम्हाला तुमच्या मनागत बायको मिळावी हा आशीर्वाद या आमच्यासारख्या छोट्या लोकांकडून. या पलीकडे आम्ही काय देऊ शकणार तुम्हा मोठ्या लोकांना? मावशी नाराजीच्या सुरात म्हणतात. चला मावशी तुम्ही पण ना, म्हणत तो लाजून ओझरती नजर आरोहीवर टाकत, जे अर्थात आपल्या चाणाक्ष मावशीने हरले होते हे वेगळं सांगायला नको, तिथून निघून जातो. देव करो आणि साहेब खरंच तुमच्या मनातलीच मुलगी तुम्हाला मिळो, त्या हसत म्हणतात. चल मावशी तू पण आराम कर, आम्ही रात्री आहोत, उद्या परत मुंबईला जाऊ. असं बोलून तीही आपल्यासोबत अनुला घेते आणि आपल्या खोलीत निघून जाते. तशा त्या मंद मंद स्मित करत आपल्या खोलीत जातात. नोकरदारांनाही तिच्या आजूने आधीच एक एक खोल्या हायर केल्या होत्या, पण तिचे आजू गेले आणि तीही पुण्याला जातानाच एक माळी काका आणि घराच्या रक्षणासाठी एक नोकर मुंबईला जाताच एक माळी काका आणि घराच्या रक्षणासाठी एक नोकर असे दोघे जण आता तिथे राहत होते. हे रूपा, रात्री सत्या जेवण करून शतपावली करायला जातो असं आरोहीला सांगून बाहेर पडला होता. तो आता तिथे आलाच होता बुधवार पेठेत, जिथे रुपाली त्याला भेटलेली त्याची मैत्रीण तिथे होती. हा इलाका आता पूर्ण वेगळा वाटत होता सकाळपेक्षा. एकदम चमचमत्या प्रकाशात उजळून निघाला होता. जागोजागी मुली मस्त तयार होऊन फिरत होत्या. सर तुम्ही? पण रुपाली इकडे तिकडे पाहत उगाच घाबरत बोलते. रिलॅक्स रुपाली, मी काही तुला त्रास द्यायला आलो नाही. मला समजलं आहे की तू ह्यामध्ये चुकून पडली आहे. शिवाय मला हे सुद्धा माहीत आहे की तू तुझ्या एक्स बॉयफ्रेंडला अजून विसरली नाहीस. तो हे शेवटचं वाक्य बोलताना किंचित स्माईल करत म्हणतो, आणि ह्यातून मी तुला बाहेर काढायला नक्कीच मदत करेन जर तू मला साथ दिलीस तर. हे बघ सत्यजित, प्लीज तू इथून निघून जा. तुला जर कोणी पाहिलं तर मरण येईल तुला, प्लीज. ती अजूनही दुसरीकडे पाहत त्याला हात जोडून काकुळतीला येऊन बोलत होती. ओ, तर साहेबांचं हे पर्सनल काम होतं. मागून त्यांचा पाठलाग करत आलेली आरोही कपाळावर आठ्या पाडत म्हणते. समोर सत्या आणि रुपाली हसत खेळत गप्पा मारत होते आणि ते पाहून का कोणास ठाऊक पण आरोहीच्या मनात वेदना उमटत होत्या. आरोहीला रुपाली आणि सत्या यांची जवळीक वाढलेली पाहून परत जेलस फील झाली का, जशी सिद्धीच्या वेळेस झाली होती? तिच्या मनात नक्की काय आहे? सत्याबद्दल तिला काही वाटतं का, की असंच आहे, फक्त अट्रॅक्शन आहे? हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला रोज माझी ही कथा ऐकावी लागेल, जी रोज संध्याकाळी 4:30 वाजता पब्लिश होते माझ्या या चॅनलवर. तर रोज भेटूया आपण माझ्या या चॅनलवर. तोपर्यंत कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.